मराठा आरक्षण योद्धा manoj jarange patil पुन्हा एकदा खाजगी रुग्णालयात आपला इलाज करत आहे छत्रपती Sambhajinagar. मी पाटील साहेब, दुबारा तुम्ही आंदोलन पुकारलेलं आहे, चार जूनला काही सभा आहे अंतरवालीला.
नाही नाही, सभा नाही. आंतरवालीला फक्त आमरण उपोषण आहे आणि त्याची पूर्ण तयारी कालपासून आमच्या गोदापट्ट्यातल्या सगळ्या लोकांना सुरू केली.
बीडमध्ये धनंजय बीडमध्ये धनंजय मुंडेच्या कार्यकर्त्यांना तुम्हाला धमकी वगैरे दिलेली अशी माहिती मिळाली.
समाजाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे यासाठी. काय होत नाही, असे किती काही येतात मला, मी किती का रोज बघतोय ते, त्याचं काय नाही. ते विषय सोडला मी काल परवापासूनच. आता त्यांनीच समजून सांगायला पाहिजे की दोन समाजात तेढ नको, पण आता काही काहीची इच्छा असते ती होणं. पण आम्ही आमच्या समाजाला शांत राहायचं सांगितले. समाज कालपासून आमचा शांत आहे, ते हमेशा डवचीत आहेत, तरी पण समाज शांत आहे. बघू पुढच्याला सुधारणा करायची एक संधी दिली पाहिजे, सुधारतो एक बघितलं पाहिजे, सुधारतेत का बघू.
विधानसभा लढवणार तुम्ही आता?
हा जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली नाही, मराठा आणि कुणबी एकच आहे, जर दिलं नाही मग मात्र विधानसभेत मराठा समाज जाणार, शंभर टक्के लढणार.
पाटील साहेब, आतापर्यंत किती कुणबी प्रमाणपत्र सापडले?
सरकार डिटेल आकडा देत नाही आहे, परंतु सत्तावन्न लाख होत्या, तर आम्हाला मिळालेली एक अंदाजे माहिती अशी आहे की त्रेसष्ट लाखापर्यंत नोंदीचा आकडा गेला आहे. तर त्याच्या माध्यमातून सव्वा करोडपेक्षा जास्त मराठ्यांनी अंदाजे सहज त्याचा लाभ झाला असेल.
आठ तारीखला बीडमध्ये तुम्ही आठ जूनला सभाचं ऐलान केलेलं होतं, त्याचं काय झालं?
नाही, तिथं खूप प्रॉब्लेम होते. ज्यावेळेस आम्ही तीन महिन्यापूर्वी बैठक घेतल्या त्यावेळेस तिथं पाणी असं बऱ्याचशा व्यवस्था होत्या, पण दुष्काळाचा सावट बीड जिल्ह्यावरती प्रचंड आहे, उष्णता आहे, उष्माघात होण्याचे ही आहेत आणि भरपूर लोकांचे हाल पण झाले असते. त्यापेक्षा पुढं ढकलला आहे, फक्त तो स्थगित केला आहे. पुढं एक चार पावलं मागे सरकले, आणखीन जमाना होईल तो.
तुमची जी सगळी मागणी होती सरकार पूर्ण पूर्ण करणार नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही, असं तर वाटतंयच, कारण इतक्या दिवस लागण्याची गरजच नव्हती. पण बघूयात आता. आज चार जूनला आम्ही आमरण उपोषण पुकारले, मराठा समाज पुन्हा एक पडणार आहे आंतरवाली सराटीत चार जूनला.
आपण बघू शकतो चार जूनला पुन्हा एकदा manoj jarange patil यांना अंतरवाली सराटी.